नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे जेवणासोबत तोंडी लावायला मिरची फ्राय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अशा प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचे देठं काढून मिरच्या कापून घेणार आहे. आता शेंगदाणे भाजायला घेते. शेंगदाणे छान खमंग असे भाजणार आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेते आणि भाजलेले शेंगदाणे टाकून जाडसर वाटून घेणार आहे. तर अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. आता मिरच्या भाजायला घेते. मिरच्यांचे असे छान मी काप करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे ठेवू शकता. आता मिरच्यांवर 2 ते 3 चमचे तेल टाकून छान मिरच्या भाजून घेणार आहे. 2 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवणार आहे. तर 2 मिनिटं झालेली आहेत. मिरच्या छान अशा वाफवून निघालेल्या आहेत. 1 मिनिटासाठी थोडा वेळ परतवून घेते. तर मिरच्या आता छान भाजलेल्या आहेत. यामध्ये टाकत आहे शेंगदाण्याचं कूट, जे लसूण आणि शेंगदाणे एकत्र वाटून घेतलेलं होतं ते टाकून आता छान परतवून घेणार आहे. राहिलेलं शेंगदाण्याचं कूट आहे ते पूर्ण यावर टाकून घेणार आहे, कारण मुलांना खूप आवडते, ते फक्त शेंगदाणेच खातात आवडीने जेवताना, म्हणून थोडे शेंगदाण्याचं कूट जास्तच टाकलेलं आहे. आता यामध्ये टाकते थोडंसं चवीपुरतं मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर छान परतवून घेणार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, छान परतवून घेतलेला आहे. आता यावर झाकण लावून एक 2 ते 3 मिनटं बारीक गॅसवर असंच ठेवून देणार आहे. तर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. तर बघा, मस्त मिरच्या अशा तयार झालेल्या आहेत. कधी आपल्याला असं होतं तोंडाला चव राहत नाही किंवा आजारपणामध्ये असं काहीतरी खमंग खावेसं वाटतं, तर अशा प्रकारच्या मिरच्या नक्की फ्राय करून खा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि कशा झाल्या ते मला कमेंट्समध्ये सांगा. तर हे पहा, जेवणाची आणखीन चव वाढवण्यासाठी मस्त खमंग मिरची फ्राय तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.